नमस्कार सर्वांना, Angel आणि Mishka या चॅनेलमध्ये तुम्हाला दिसत असेल आम्ही कुठेतरी चाललो आहे, पण आम्ही चाललेलो Angelच्या स्कूलमध्ये, जे की आज Angelचा ओपन डे होता. म्हणजे तिचे पेपर दाखवणार होते टीचर्स. तर मी, Angel, Mishka आणि खुशी पण आमच्यासोबत होती. आम्ही पेपर घेण्यासाठी गेलेलो. तर तुम्हाला समजेल Angelला किती मार्क्स मिळाले, ती पास झाली. आणि मग तिथून आम्हाला जायचं होतं आज बाहेर. तर मग दुपारी तिचं ओपन डे झाल्यावर ते आम्ही बाहेर पण दाखवणार होतो. ते पण मी पुढे तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये दाखवेलच की आम्ही कुठे गेलेलो काय. आणि ही बाबू तुम्हाला हाय करते, <laughs> ही Angel पण हाय करते. ओपन डे नंतर आम्ही तिच्या स्कूलमधून तिचे पेपर्स वगैरे भेटले. मग तिच्या टीचरला भेटलो आम्ही, तिला चांगले मार्क्स मिळाले, Angel पास झाली. आज फक्त ओपन डे होता, पेपर्स दाखवले आणि रिझल्ट तिचा 30 तारखेला आहे. त्याच्यामुळे तिचा रिझल्ट पण तिला ग्रेड काय मिळतील ते पण मी तुमच्याशी शेअर करेल. जे माझे व्लॉग बघत असतील त्यांनी मला असंच लाईक करा, माझ्या व्हिडिओजला लाईक करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल त्याने सबस्क्राईब करा माझे व्हिडिओज आवडत असतील तर. आणि नंतर आम्ही इथून सगळं झाल्याच्यानंतर Angel पास झाली, म्हणजे तिला चांगले मार्क्स मिळाले. जी काय बोलतात, जेवढं अपेक्षा होती की तिला भेटतील तेवढं तिला मिळालेले होते. आणि त्याच्यानंतर मग तिला आम्ही खुश करण्यासाठी फॅमिली पॅक घेतला आणि फॅमिली पॅक घरी घेऊन आम्ही तो कट केला. आणि त्याच्यानंतर मम्मीवरती आम्ही प्रँक करायचं ठरवलेलं, केला पण आम्ही प्रँक, पण तो आमचा फ्लॉप गेला, कारण त्याचे क्लिप्स वगैरे व्यवस्थित नाही आले, त्याच्यामुळे मी ते ॲड नाही केले. मग आम्ही पप्पांवरती केलं, बाबांवरती म्हणजे तिच्या, तर तो पण आमचा फ्लॉप गेला, कारण की त्यांना कॉन्फिडन्स की Angelला चांगले मार्क्स मिळतील, ती फर्स्ट रँक येईल तिचा, तिला ग्रेड ए भेटेल असं त्यांचं पहिल्यापासून आहे. मग तो आमचा प्लॅन फ्लॉप गेलेला. मग ती एकच ही क्लिप ॲड केली <laughs> जे की ते तिच्या बाजूला बसून तिला सांगत होते की जाऊ देत, काय नाही होत, पण त्यांना माहिती आहे की ती पास झालेली, पण तरी पण ती शांत बसलेली. तर त्यांना असं वाटलं की तिला आम्ही ओरडणार वगैरे, पण ते म्हटले नाही, ती पासच झाली असणार आहे, तिला ए ग्रेड मिळाला आहे वगैरे, त्यांचं असं चालू होतं. आणि मग तिथून आज माझ्या दोन्ही सगळं आवरून वगैरे जेवण झाल्याच्यानंतर आज माझ्या दोन्ही नंदा घरी आलेल्या, त्यांच्याबरोबर काही टाईम स्पेंड करायला मिळाला नाही, कारण आम्ही जाणार होतो एक लग्न अटेंड करण्यासाठी.
मग ते आल्याच्यानंतर आम्ही थोडा वेळ बसून तयारी वगैरे केली. ह्या माझ्या दोन्ही नंदा आहेत, ही मोठी आहे आणि दुसरी एक लहानी आहे. तर त्यांच्याशी टाईम स्पेंड नाही केला आम्ही आणि डिरेक्टली आम्ही lagnala निघून गेलो. पण त्यांना सांगितलेलं आम्ही येईपर्यंत थांबायला आणि मग लग्न अटेंड केलं. हा तिकडचा व्ह्यू, हॉल मस्त होता त्यांचा, ओपन स्पेसमध्ये होता, त्याच्यामुळे अशी गर्दी नाही जाणवली की गरम होतं आहे वगैरे. मुलं पण छान खेळले आणि तिकडे मंदिर होतं मोठं, मस्त वाटत होतं तिथे. आम्ही प्लॅन केला आहे तिकडे वेकेशनमध्ये एकदा घेऊन जायचं मुलांना, कारण खूप छान आहे, बघण्यासारखं आहे मस्त तिथे. आणि गार्डन वगैरे पण होतं तिथे बाजूला. आणि नंतर मग लग्न अटेंड केल्यानंतर आम्ही जेवण केलं. जेवण सिम्पल होतं पण छान होतं. तिथे टेबल वगैरे काय लावलेले नव्हते, मस्त ओपनमध्ये गार्डन होतं. तर मस्त आम्ही आमच्या प्लेट्स घेऊन खालीच बसलेलो, चेअरवरती बसलेलो नाही, कारण ही मिश्का वगैरे बसत नव्हती. त्याच्यामुळे आम्ही आमच्या प्लेट घेऊन मस्त खाली बसलेलो. जेवण वगैरे झालं आमचं. आणि ऑलमोस्ट आपल्याला सगळ्यांना चांगला पार्ट आवडतो की फोटोशूट करायचे. आम्ही मस्त फोटो पण काढले आणि Angelने आमचे वाकड्या तिकडे जरा रील्स काढले. छान काढले Angelने, वाकडी नाही काढली आहे Angel, छान काढलेले आमचे रील्स, छान काढले Angelने. थोडासा कॅमेराचा प्रॉब्लेम झाला, हल्ला तिच्याकडून, पण तरी it's okay. आम्ही रील्स काढल्या आणि नंतर फोटोशूट केलं. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. माझा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला सांगा. Bye, take care, good night.